मनोज चरांगेंवर गुन्हा दाखल करा भाजप प्रदेश सरचिटणीस मुंडे शेवगाव तालुका जिल्हा अहिल्यानगर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याविषयी विषयी आक्षेपार्ह विधान केल्याने भाजपचे प्रदेश सरचिटणीस अरुण मुंडे यांनी पोलीस प्रशासनाला निवेदन देऊन मराठा समाजाचे नेते मनोज चरांगे पाटील यांच्यावर गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे एम बी न्यूज माझा भारत मुख्य संपादक विवेक उर्फ भगवान मिसाळ अहिल्यानगर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या विरोधात विरोधामध्ये धनांगे पाटलांनी आक्षेपार्थ वक्तव्य केल्यामुळं आज आम्ही त्यांच्या विरोधात पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्याची मागणी केलेली आहे निवेदन दिलेले आहे आणि गुन्हा दाखल करण्यासाठी आम्ही मागणी केलेली आहे हो दोन तीन दिवसापासून आम्ही टी व्हीच्या माध्यमातून वक्तव्य पाहतो माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांना एकेरी बोलणं त्यांच्या तोंडाला लखवा झाला का त्यांना पॅरेलिस झाला का त्यांच्यावर पोहून घेऊ रक्षा चलवून देणार नाही एकदम विक्री एक पद्धतीने बोलायचं चा आहे हॅलो आज गेली पंचवीस वर्ष झाले मी भारतीय जनता पार्टीचा कार्यकर्ता म्हणून काम करतोय देवेंद्र फडणवीस साहेबांना आदर्श मानून किंवा चांगला नेता कार्यकर्ता का कसा असतो हे आम्ही महाराष्ट्रातून त्यांच्याकडे पाहून शिकतो आणि अशा नेत्यावर अशा खालच्या थरावर भाषा करणं हे काही योग्य नाही जरंगे पाटलांनी बोलण्याची तारतम्य पाळावं एवढीच आमच्या सगळ्यांची इच्छा आहे माध्यमामध्ये आज जातीजातीमध्ये तेढ निर्माण करण्याचं काम धरंगे पाटील केलं देवेंद्र फडणवीस साहेबावर केलेली टीका आम्ही सहन करून घेणार नाही तुम्ही ज्या पद्धतीने मी पोहून घेऊ तुमची लायकी नाही करून घेणार तुमची जागा आम्ही दाखवून देऊ तुम्ही ज्या पद्धतीने वक्तव्य फडणवीस साहेबाच्याबद्दल करता त्याचा मी पहिल्यांदा निषेध करतो आणि दुसरी गोष्ट तुमच्यावर कारवाई व्हावा ही हो। भूमिका आमची आहे आणि निश्चित प्रशासन काढून